विदर्भ मंडळ अधिकारी संघ नागपूर जिल्हा अकोला वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. मंडळ अधिकारी संवर्गाच्या नियमित वेतनासह इतर मागण्याकरिता विदर्भ मंडळ अधिकारी संघ नागपूर जिल्हा अकोला वतीने 12 सप्टेंबर 2024 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मंडळ अधिकारी यांचे मासिक वेतन शासन नियमाप्रमाणे दरमहा 5 तारखेच्या आत व्हावे. नायब तहसीलदारांना संवर्गामध्ये होणाऱ्या पदोन्नतीसाठी मंडळ अधिकारी व अव्वल कारकून आमचे पद संख्याचा आढावा घेऊन मंडळ अधिकारी व अव्वल कारकून पद उन्नतीचे प्रमाण त्वरित निश्चित करण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी विदर्भ मंडळ अधिकारी संघ नागपूर जिल्हा अकोला वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालय समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये मनोहरराव सरप, वसंत पारसकर यांच्यासह मंडळ अधिकारी उपस्थित होते.
मागील 2 वर्षापासून अमरावती भागात मंडलाधिकारी संवर्गाचे वेतन नियमित होत नाही आणि त्यासोबतच आमची एक दुसरी मागणी आहे, नायब तहसीलदार संवर्गात मंडलाधिकारी संवर्ग आणि एक अव्वल कारकून संवर्गातून पदोन्नती होते. त्या पदोन्नतीचा एक प्रमाण ठरलेला आहे, त्या प्रमाणाचा आढावा दरवर्षी घेण्यात यावा असा 2014चा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयानुसार 2014पासून नियमित पदोन्नती प्रमाणाचा आढावा घेण्यात यावा असा शासन निर्णय असताना सुद्धा आणि त्यासंबंधी आमच्या संघटनेनं शासनाकडे वेळोवेळी निवेदनं दिले आहेत. त्या निवेदनाचे दखल न घेतल्यामुळे नाईलाजानं मंडळ संवर्गाला हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. याची पहिली मागणी आमची वेतन नियमित होण्याबाबत. वेतन मंडळ अधिकारी संवर्गाचे नियमित न झाल्यामुळं कर्मचाऱ्यांचे जे कर्जाचे हप्ते असतात किंवा कोणते विमा कंपनीचे हप्ते असतात ते थकतात आणि त्यामुळे त्यांच्यावर नाहक आर्थिक भुर्दंड बसतो. हा भुर्दंड आणि त्यासोबतच कर्मचाऱ्याचं पुढील हे कर्ज मिळण्याकरता जे सिबिल लागतं ते सिबिलसुद्धा खराब होतं. त्यामुळं या मंडळ अधिकारी संवर्गाचे वेतन नियमित व्हावे ही एक प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी, मंडळ अधिकारी संवर्गात पदोन्नती देत, नायब तहसीलदार संवर्गात पदोन्नती देतानाचा जो प्रमाणाचा आढावा आहे हा दरवर्षी घेण्यात यावा. यामध्ये 2018मध्ये अव्वल पुरवठा विभाग वेगळा झाल्यामुळं अव्वल संवर्गाची पदं कमी झाली आणि नवीन मंडळ निर्माण झाल्यामुळं मंडळ अधिकारी संवर्गाची पदं वाढली. त्यामुळं मंडळ अधिकारी संवर्गाचा जो वाटा आहे हा यामध्ये निश्चितच वाढणार आहे. त्याकरताच आमचा प्रमाणाचा आढावा घेण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.